पोलीस भरतीत कोणी आमिष दाखवत असेल तर थेट ग्रामीण पोलीस अधीक्षकांशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सर्व उमेदवारांना वेळ दिली आहे, त्यानुसार भरती प्रक्रिया होणार आहे. दोन्ही भरती प्रक्रियांमध्ये महिला आणि पुरुष असे दोन्ही वर्गांचा समावेश आहे. राज्यात सर्वत्र पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. या पोलीस भरतीसाठी लाखो उमेदवार कसून तयारी करत आहेत. पोलीस भरतीची तरुण वाट पाहत असतात, कारण सरकारी नोकरी करण्याची संधी मिळत असल्याने यासाठी उच्च शिक्षित तरुणही नोकरी मिळावी म्हणून जोरदार तयारी करत आहेत. पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शक व्हावी, यात कोणाला डावलले जाऊ नये, तसेच पैशांचा गैरवापर होऊ नये यासाठी यंदा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे. यंदा पोलीस भरतीत योग्य उमेदवाराची निवड केली जावी यासाठी रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन तंत्र म्हणजेच RFID वापर करण्याचे राज्य सरकारने ठरवले आहे. त्यामुळे गैरप्रकारांना आळा बसणार असल्याचे म्हटले जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.